दारू पिऊन गाडी चालवणे म्हणजेच drink and drive हा गुन्हा आहे. सेक्शन एकशे पंच्याऐंशी मोटर व्हेकल ॲक्ट याप्रमाणे दारू पिऊन गाडी चालवणे हा गुन्हा आहे. आता रस्त्याने जाताना समजा पोलिसांनी एखाद्या व्यक्तीला ड्राईव्ह करताना प पकडलं, तर टू व्हीलर असेल, फोर व्हीलर असेल आणि त्यांना डा डाऊट आला ब्रीद ॲनालायझर टेस्टमध्ये आणि त्यांनी तपा त्याची ब्लड सॅम्पल चेक केलं आणि त्याच्यात तीस मिलीग्रॅम एवढा जर अल्कोहोल कंटेंट त्याच्या ब्लड सॅम्पलमध्ये सापडला, तर ब्लड किती असलं पाहिजे? हंड्रेड मिलीलिटर एवढ्या ब्लड सॅम्पलमध्ये तीस मिलीग्रॅम एवढा जर अल्कोहोल कंटेंट असेल तर तो एक्सक्युजेबल आहे, म्हणजे त्याला शिक्षा होत नाही. परंतु हंड्रेड मिलीलिटर एवढ्या ब्लड सॅम्पलमध्ये तीस मिलीग्रॅमपेक्षा जास्त जर अल्कोहोल कंटेंट सापडला तर त्याला अरेस्ट होऊ शकते आणि त्याला शिक्षा आहे. आता पनिशमेंट काय आहे त्याला? तर फर्स्ट अटेम्प्ट, समजा त्याचा त्याला पहिल्यांदा पकडलं गेलं असेल तर सहा महिन्यापर्यंतची इम्प्रिझनमेंट आणि किंवा ती कैद आणि दहा हजार रुपयापर्यंतचा दंड त्याला लागू शकतो. आणि एकदा त्याला शिक्षा झाली आणि परत जर तो तसाच सापडला, सेकंड अटेम्प्ट त्याचा असेल की दारू पिऊन गाडी चालवताना सापडला असेल, तर त्याला दोन वर्षापर्यंतची कैद, इम्प्रिझनमेंट की आणि पंधरा हजार रुपयेपर्यंतचा दंड त्याला लागू शकतो. अशा प्रकारे the drink आणि ड्राईव्ह हा गुन्हा आहे.